नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश चमजलवाड. वडीगोद्री येथे गेल्या 8 दिवसापासून OBC आरक्षण बचावाच्या मागणीसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे बेमुदत आमरण उपोषण सुरू होते. तर यांना पंकजाताई मुंडे यांनीही भेट दिली होती, परंतु त्यांनी हे उपोषण कसल्याच प्रकारे मागे न घेता आणि यांनी अक्षरशः पाणीत्याग केलं होतं. त्याच निमित्ताने काल 20/6/2024 रोजी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी या उपोषणकर्त्याची भेट घेतली आणि भेट घेतल्या दरम्यान उपोषणकर्त्याला पाणी पाजून त्यावेळी त्यांनी त्यांना प्रोत्साहन देऊन OBC आरक्षणाला धक्का लागता कामा नये अशी भूमिका आम्ही घेणार असेही त्यांनी म्हटले आहे. ते समोरप्रमाणे आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.
हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर.